राज्य शासनाच्या निर्देशानुसार पुणे महानगरपालिकेमध्ये 1 एप्रिल 2013 पासून जकातऐवजी स्थानिक संस्था कर वसूल करण्याची अंमलबजावणी सुरू करण्यात आलेली आहे. आज अखेर महापालिकेकडे 281 कोटी स्थानिक संस्था कर जमा करण्यात आला. 1 जुलै 2013 पासून ज्या नोंदणीधारकांनी अथवा यापूर्वी जकात भरणाऱ्या व्यावसायिकांनी एलबीटी भरलेला नव्हता अथवा कमी भरलेला आहे, अशा व्यावसायिकांना एलबीटी कायद्यातील तरतुदीप्रमाणे नोटिसा देण्यात येऊन त्यांना माहिती सादर करण्यास सांगण्यात आले होते. त्याचप्रमाणे काही व्यावसायिकांना कार्यालयामध्ये सक्षम सुनावणीस बोलवण्यात आलेले होते. त्यामुळे सुमारे 10 कोटी रुपयांपेक्षा जास्त रक्कम संबंधितांनी जमा केलेली आहे. त्याचप्रमाणे एप्रिल आणि मे 2013चा एलबीटी भरणा भरण्यासाठी 20 जून 2013 पर्यंत मुदत देऊनही ज्यांनी एलबीटी भरलेला नव्हता अशा सुमारे 1374 व्यावसायिकांना 14,06,041 रुपये व्याज आकारण्यात आलेले आहे आणि ते वसूलही करण्यात आले आहेत. तर 31 जुलै 2013 अखेर पहिल्या तिमाहीचे म्हणजेच एप्रिल, मे, जून या महिन्याचे स्थानिक संस्था कराचे उत्पन्न 281 कोटी रुपये जमा झालेले आहेत. यामध्ये निव्वळ स्थानिक संस्था कर 215 कोटी रुपये, रहदारी शुल्क आणि एलबीटी बाबतची ठोक रक्कम याद्वारे 16 कोटी रुपये, तसेच मुद्रांक शुल्क 1% अधिभार याप्रमाणे 50 कोटी रुपयांचा समावेश आहे.